कुऱ्हे पानाचे येथील सरपंच कुऱ्हे पानाचे इथून आलेले आहे. ग्रामविकास अधिकारी यांच्या तक्रारीविरुद्ध मी तक्रार देते ते की मासिक मिटिंगच्या वेळेस दारू पिऊन येत होते, येतात आणि त्यांच्यावर आधीच कोणतीच कारवाई केली गेलेली नाही आहे. मासिक मिटिंग म्हणा, चुकीचा ठराव घेतात ते, म्हणजे सरपंचाला न विचारात घेता कोणतेही काही बी चुकीचे ठराव घेत असतात ते.
मॅडम, किती वेळा तक्रार देण्यात आली?
आम्ही नाही, आम्ही की त्यांची 16 वेळेस तक्रार दिली आहे इथं जिल्हाधिकारी याच्यामध्ये सीओच्या ऑफिसमध्ये, तर तरीसुद्धा त्यांच्यावर काहीच कारवाई केली गेलेली नाही आहे.
किती दिवस झाले साधारण?
एक वर्ष झालं तरी आम्ही त्यांची तक्रार देतोय आणि तक्रार दिल्यावर सुद्धा त्यांना त्यांची ऑर्डर कुऱ्यामध्ये केली गेलेली आहे. तर तरीसुद्धा म्हणजे आता परत ते इथं ऑफिसला आले होते, आम्हाला हे द्या म्हणून चार्ज द्या, तर आम्ही त्यांना दिलेला नाही आहे. तर वारंवार ते तर हजर होण्यासाठी येत आहे कुऱ्यामध्ये.
राजकीय दबाव वाटतो मॅडम तुम्हाला काही याच्यावर अधिकाऱ्यांवरती?
आता ते मी ते राजकीय दबावाचं काही सांगू शकत नाही आहे. मी एक म्हणजे महिला सरपंच म्हणून समाजासाठीच काम करत आहे. मी काही एवढं राजकीय काय याचं मला काही वाटत नाही तसं, पण असू शकतं तसं मी काही सांगू शकत नाही तुम्हाला. हे महिला म्हणून एवढं काही बोलू शकत नाही महिला प्रत्येक वेळेस.
समस्या काय तुमची?
समस्या आम्हाला आमच्या म्हणजे कुऱ्हे पानाचे येथे तो ग्रामसेवक नकोच आहे.
नाही, पण त्यांनी चार्जच घेतलेला नाही, मग तो फक्त मिटिंग कसं काय घेतोय? मग डायरेक्ट ठराव कसं काय करतो?
पुढे आणा.
नवीन ग्रामसेवक आलेले आमच्यावर, प्रीतम रघुनाथ सेतुरे आलेले आमच्यावर. ते आता आहे व आमच्या इथं चार्ज घेतलेला आहे त्यांनी. ते आता सुरळीत आमच्या गावाचा कारभार चालू आहे.
अधिकारी त्यांना पाठीशी घालतात.
ते आता ते मी काही सांगू शकत नाही. अधिकारी त्यांना पाठीशी घालताय का नाही आहे ते मी काही सांगू शकत नाही.
नाव काय मॅडम आपलं?
कविता प्रमोद उंबरकर आहे माझं नाव.
ठीक आहे.
अरे वो हर बात में काही बोलू
माझं नाव शारदा संदीप महाजन, ग्रामपंचायत कुऱ्हापानाचे मी इथली सदस्य आहे. भाऊसाहेबांबद्दल आमची तक्रार आहे की बुवा ते मीटिंगला पण आले की ते व्यवस्थित मीटिंग घेत नाही आहे. रजिस्टरवर खूप त्यांच्या खाडाखोडा चुका करून ठेवलेल्या आहे त्यांनी, पण ते व्यवस्थित मीटिंगसुद्धा घेऊ शकत नाही. त्यांचा दारूचा प्रॉब्लेम असतो दर मीटिंगला. तिथून नाही तर त्यांना काहीतरी आमच्या इथून आम्हाला नको आहे. ग्रामसेवकांच्या बद्दल संतोष विठ्ठल मोरे.
किती वर्षापासून ते त्या जागेवर?
ते 2-3 वर्ष असतील, 2-3 वर्ष आतून.
तुम्ही
सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य.
माझं नाव सुधाकर बडगुजर. मी कुरेपाण्याला असतो आणि सामाजिक कार्यामध्ये खूप वर्षापासून काम करतोय चळवळीमध्ये. आज आमचे जे कुऱ्हेपानाचे इथले जे ग्रामसेवक आहे त्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करण्याला सरपंच साहेब जे आलेले आहेत त्यांच्यासोबत आम्ही आलो. गेल्या 1-1.5 वर्षापासून ह्या ग्रामसेवकाचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे. दारू पिऊन धिंगाणा घालणं इथपर्यंत तर आहेच, परंतु गावात खोटे नाटे कामं करणे.
आणि दबाव तंत्राचा वापर करणे या अशा गोष्टी त्यांनी याच्यामध्ये केलेल्या आहे. आम्ही 1.5 वर्षापासून सरपंच आणि ग्रामपंचायतचे सदस्य आहे, CO साहेबांनाही अनेक वेळा भेटलो आम्ही, BDO साहेबांना पण भेटलो आणि त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की बाबा आपल्याला बदलीचा अधिकार आम्हाला नाही आहे, तो अधिकार कमिशनर साहेबांना आहे. तर एका छोट्या ग्रामसेवकांसाठी सुद्धा इतकी मोठी गोष्ट आहे की कमिशनर साहेबांकडे जावं लागणार का आम्हाला?